देऊळगाव राजा जवळ पोलिसाचा खून, तीन संशयित आरोपी पोलिसांनी घेतले ताब्यात. देऊळगाव राजा ते सिंदखेडराजा मार्गावरील गिरोली खुर्द शिवारात ज्ञानेश्वर म्हस्के या पोलीस कर्मचाऱ्याचा स्वतःच्या गाडीतच गळा आवळून खून केल्याचे पोलिसांनी प्राथमिकदर्शनी केलेल्या तपासात सिद्ध झाले असून यावेळी परिसरात खळबळ उडाली. घटनास्थळी डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट पथक, गुन्हे शाखेने जाऊन पंचनामा केला आणि त्या दिशेने तपास सुरू केला आहे. या प्रकरणातील तीन संशयित आरोपी ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून खुनाचा काही उलगडा होऊ शकतो का या दृष्टीने सुद्धा पोलीस तपास करीत आहेत. म्हस्के यांचा मृतदेह त्यांच्याच गाडीत आढळून आला असून गाडी निंबाच्या झाडाखाली लावून दिली होती आणि अपघात झाल्याचे आरोपींनी दाखविण्याचा प्रयत्न केला. मृतक म्हस्के हे जळगाव पोलीस दलात कार्यरत होते.